आलं बघा नव्याण्णव वर्ष आयुष्य.
ए, खाली बघून चाल की.
शंभर वर्ष आयुष्य आत्ताच नाव काढलं होतं.
कशाला शंभर वर्ष हाय ह्यानेच बी जाम झालोय ना शंभर वर्ष. आज- आधी तोंड गोड करा, तोंड गोड करा, तुमचा तोंड गोड करा.
कुण कुणाचं तोंड गोड करा करा बाबा.
पण काय
अहो अभिनंदन, अभिनंदन, काँग्रेसुलेशन.
कशाबद्दल? कशा
अहो आपला रामभाऊ बाप झाला.
अयो बाबो,
नाही, I I झाला.
आ, कुणाची आई झाला, कुणाचा बाप झाला?
काय अरे काय झालं?
अ, काय झालंय रामभाऊ? आय झालाय बाप.
तुझ्या डोक्यावर परिणाम झाला.
अरे पण काय झालं तुझं तू सांग बाबा, मला कशाला पेड वाटायला लावतो?
रामभाऊ बाप बी झाला नाही, रामभाऊ आई बी झाला नाही, रामभाऊ आजा झाला.
हं.
होणार आहे सांग. तुझं काय ज्ञान गेलं काय बाळा?
आज कसं काय?
गणाबाप झाल्यावर रामभाऊ कोण होणार? तू कोण होणार?
काय काय
सुभाषराव कोण होणार?
अहो
गाणं बाप होतोय.
कोण होणार?
गाणाराला पोर होणार रे, माझं ध्यानात येणार रामभाऊ. तिथं घरा घरा फिरवलं त्यामुळं मेंदू हल्ला थोडा माझा.
म्हणजे गावच्या लोकसंख्येमध्ये भर पडली म्हणा की सरळ.
आमच्या घरी आनंद झालेला नाही बघावलं वय.
आव.